जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे बोलणार की आपल्या अळ्यांनी कोस कशा प्रकारे टाईप कसा केलेला आहे, तो कोस कशा क्वांटिटीमध्ये झालेला आहे, आपण त्याला कसं वेचतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या आपण त्याला मार्केट करतोय. मार्केटचा पण व्हिडिओ मी लवकरच अपलोड करतो. सध्या जरी म्हणलं तर 795 रुपये पर केजी भाव चालू आहे. जर व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, कारण की चॅनलला सबस्क्राईब करा. मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी रेशीम उद्योगबद्दल घेऊन येत असतो. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे बद्दल की आपण कोस कसा वेचतोय, कशी झालेला आहे, कशा क्वांटिटीमध्ये, किती कडक आहे, किती पोचट आहे, हे पूर्णपणे सांगणार. उद्याचा व्हिडिओ मेन राहणार आहे. उद्याचा व्हिडिओ जो की मार्केटचा, मार्केटमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगेल मार्केट कसं असतं, कसा भाव ठरतो, कसा कोस असतो, किती लॉट येतात, पूर्णपणे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. त्या म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगतो.
आता काय विषय मी तुम्हाला सगळंपणे पद्धतीने पद्धतशीर सांगतो बरं, इन डिटेल. आता ह्या शेडमध्ये जवळपास 150 अंडी पुंची बॅच होती, त्यामधलं आपलं सांगतो तुम्हाला की कोस कशा प्रकारे वेचतोय, कोस कसा झालेला आहे, किती क्वांटिटीमध्ये झालेला आहे, तो आपण उद्या त्याला मार्केटला करणार आहे. आणि उद्या पण त्याचा मी मार्केटचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करणार आहे बरं. आता जर सरळ म्हणलं तर तुम्हाला कोसची वगैरे क्वांटिटी, साईज, त्याला भाव किती लागू शकतो आणि आजचा कालचा जर मार्केटचा टॉपचा भाव आहे ना 785 रुपये पर केजी बरं. आता तुम्ही बघू शकता आपण जवळपास चंद्रिका टाकून आपल्याला 7 ते 8 दिवस झालेले आणि ह्यो कोस जो आहे ना हे प्रॉपर पद्धतीने सगळा प्रॉपर बनलेला आहे आणि तो कडक पण झालेला आहे. थोडाफार नॉर्मल कुठंतरी पोचट दिसतोय, कारण की 1-2 दिवस झाले थोडी रात्री थंडी वाढली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर रेशीम उद्योगमध्ये टेम्परेचर मेंटेन करणं आणि टेम्परेचर मेंटेन केल्यानंतर सगळ्या गोष्टी मेंटेन होऊ शकतात, कारण की सगळ्यात प्राधान्य जरी म्हटलं तर आपण जवळपास टेम्परेचरला देतो. टेम्परेचर जेव्हा असेल तेव्हाच त्या आळ्या कोस तयार करतात. आणि अरे बाप, म्हणजे हे दिवाने आम्ही ह्या कोसचे बरं खरंच, कारण की ह्यो जो कोस आहे त्या लक्ष्मी आमच्यासाठी आळ्या असतात आणि ज्या आळ्या त्या कोस तयार करतात त्या आमच्यासाठी सोनं असतं. म्हणजे ज्या लक्ष्मी आम्हाला सोनं देऊन जातात आणि ते सोनं आम्हाला भरपूर सारे पैसे देतात. रेशीमचे शेतकरी यालाच म्हणतात. आता जवळपास म्हटलं तर तुम्ही बघू शकता भरपूर क्वांटिटीमध्ये भरपूर क्वालिटीमध्ये एका चंद्रिकावरती त्यांनी कोस तयार केलेला आहे आणि कोस ह्यो एकदम कडक झालेला आहे, एकदम मस्त झालेला आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ज्यांची बॅचेस होती त्यांच्या जवळपास 10 दिवस लागले होते कोस तयार करायला आणि यांना जवळपास 7 ते 8 दिवस लागलेले ह्या बॅचला कोस तयार करायला, कारण की डिसेंबर महिन्यामधनं थंडीमधनं जेव्हा गेली ना तेव्हा काही विषय नाही झाला, कारण की चौथा मोड जेव्हा बसला होता तेव्हा यांचं जवळपास थंडी गायबच झाली होती. आणि कोसची तुम्ही क्वांटिटी साईज वगैरे बघू शकता. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं जवळपास 785 रुपये कालचा टॉपचा भाव आहे, सरासरी 650 धरून घ्या. आणि आता उद्या मी तुम्हाला मार्केटचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे, मार्केटमध्ये सगळं सांगणार आहे कसं असतं काय वगैरे. बीडच्या मार्केट करतो आपण, बीडच्या मार्केटमध्ये कसं असतं, केव्हा जावं लागतं, कसं, म्हणजे पूर्ण इन डिटेल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगाल, जो की आपला बीडचा मार्केट राहील. आजचं तुम्ही कोचचं तर तुम्ही बघू शकता म्हणजे कसं झालेलं आहे. तर याला जवळपास तुम्हाला सरासरी म्हटलं तर 150 अंडी पुंजला तुम्ही खर्च जो आहे 8,000 रुपये पकडून चला. 8,000 रुपये झालेला नाही आहे, पण तरीही तुम्ही 8,000 रुपये पकडा. म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला सांगतोय सगळं धरून वगैरे पूर्णपणे. आणि त्यामध्ये जवळपास 150 अंडी पुंजला आपल्या जवळपास 7 ते 7.5 रॅक पांगवले होते. आणि आपण कोस वगैरे कसा वेचतो हे पण मी तुम्हाला सांगतोय, म्हणजे हळूहळू जे की आपण बेटर कोणता राहील आपल्यासाठी, कोणता राहणार, मार्केटवाले व्यापारी जो कोस हातात घेतात, जो चेक करतो, हे कशा टाईप चेक करता आणि त्याला कसा भाव ठरू शकतो हे तर मी तुम्हाला सांगाल. पण त्याआधी महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण ह्या ज्या चंद्रिका आहे ना ह्या पूर्णपणे अशा फ्लॅट होत्या. आता जवळपास फ्लॅट असून या 7 ते 8 दिवस झालेले आहे. आणि जो खालचा कोस आहे ना ह्याला खाली जे आहे ना गरम होऊ शकतो, ह्यो पोचट राहू शकतो, त्याच्यामुळे आपण अशा गुंडाळून ठेवतो प्रत्येक टायमालाच, प्रत्येक बॅचलाच. गुंडाळून ठेवल्याचा फायदा असा होतो की ज्या खालच्या जे कोस असतो, खालचा जो फ्लॅट असतो त्या कोसला प्रॉपर पद्धतीने हवा लागते आणि हवा झाल्यानंतर तोही कडक होतो 24 घंट्यामध्ये, विषय नाही. आता तुम्ही जर खालच्या ह्या जर आळ्या बघितल्या, आता ज्या की चंद्रिकाच्या खाली आहे, ज्याच्या चंद्रिकावरती आल्याच नाही. विषय कसा असतो आळ्यांचं, आळ्यांचं सॅम्पल आल्यानंतर सॅम्पल कसं चेक करतो हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. एक आळी धरतो, ती टॉर्चवर पकडल्यानंतर आपण तिचं सॅम्पल आलं. आता ह्या आळ्यांचं सॅम्पलच आलं नाही, त्यामुळे त्या चंद्रिकावरती चढल्याच नाही. Because कारण याचं जे सॅम्पल आहे, याचं जे आळ्या आहे ना ह्या साईजला कमी आहे. आता हे प्रॉब्लेम आपल्याकडं नाही आहे, हे प्रॉब्लेम जो हे चौकीतनं प्रॉब्लेम असू शकतो, कारण की चौकीतनं काही आळ्यांना फॉल्ट जर झाला तर त्या पालाही खात नाही आणि पाला खाल्ला नाही म्हणजे त्यांची साईज बनत नाही आणि साहजिक गोष्ट त्या कोस पण तयार करत नाही. पण आपला प्रयत्न काय असतो त्यांना पाला खाऊ घालणं, जेव्हा त्या पाला खातात तेव्हा त्यांची साईज वाढते, पण त्यांनी पालाच खाल्ला नाही तर साहजिक गोष्ट आहे त्यांची साईज वाढणार नाही. म्हणजे ही चुकी आपल्याकडे नाही, ही चुकी चौकीतनं प्रॉब्लेम असू शकतो, पण सहसा काही आळ्यांमध्ये असं जास्त आळ्यांमध्ये काही होत नाही, उगं नॉर्मल नॉर्मल तुरळक आळ्यांमध्ये होत असतं. आणि साहजिक गोष्ट आहे जे की ही बॅच सक्सेस झालेली आहे. तर डिसेंबर महिन्यामध्ये भरपूर म्हणजे मला जवळपास जे रेशीम करतं सगळ्या महाराष्ट्रातून कमेंट आलं, त्यात भरपूर जणं म्हटले होते की आमचं बॅच खराब गेली, खराब गेली. साहजिक गोष्ट होती, तेव्हा जास्त थंडी होती आणि बॅचमध्ये जवळपास 35 दिवसाच्या वरती गेली होती. हे कालावधी जवळपास 25 दिवसाचं झालेलं आहे. आता सगळ्यात खाली आपण हे पेपर टाकला होता. ह्या पेपरचा फायदा असा होता की जी की शेडमध्ये गरमी हो, सगळ्यात खालचा जो बेड आहे ना त्या बेडच्या खाली सिमेंट टाकलेलं आहे आपण, तर ना सगळ्यात खालच्या ज्या बेडला ना थंडी होते. आणि तुम्ही बघू शकता पेपर टाकल्यामुळं त्यांना आतमध्ये गरमी होते आणि ते प्रोसेसिंगमध्ये कोस तयार करायला लागतं. कोसही तुम्ही बघू शकता कशा क्वांटिटीमध्ये आणि किती भारी झालेला आहे म्हणून याचा फरक बरं. आणि ह्या ज्या चंद्रिका आता सध्या आपण उभ्या वगैरे करून ठेवल्या हेच की त्यांना हवा वगैरे लागल. आणि साहजिक म्हणजे एक म्हणजे खरंच आता हे सोनं आहे तर आहे आमच्यासाठी, त्यामध्ये काही विषयच नाही आहे. कारण की शेतीमध्ये आम्ही काही जरी पेरलं तर ते आम्ही आमचा जीव पेरतो. आम्ही आमच्यासारखी इन्व्हेस्टमेंट आमच्या शेतकऱ्यासारखी धाडस सहसा कोणी करत नाही.
आता जवळपास जेवढ्या चंद्रिका होत्या ह्या सगळ्या काढून ठेवल्या आणि ह्या काढून ठेवल्यानंतर प्रॉपर पद्धतीने खेळती हवा यांना लागते. पडदे वगैरे सगळे वरती आहे, शेडचे दोन्ही दरवाजे उघडी आहे आणि यांना प्रॉपर हवा लागल्यानंतर हे जवळपास दुपारपर्यंत कडक झाल्यानंतर आपण त्याला वेचतो. आता ह्या ज्या आतमधल्या आहेत ना उभ्या, यांना आपण ह्या खालच्या वेचल्यानंतर मग ह्या आतमधल्या आपण त्यांना उभ्या करून ठेवणार, म्हणजे जेणेकरून सगळा कोस प्रॉपर पद्धतीने वाळला पाहिजे आणि वाळल्यानंतर तेव्हा त्याला मार्केटला चांगला भाव लागलाच पाहिजे 100%. काही विषय नाही, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण कोस ह्यो एक नंबर झालेला आहे. आता ह्यामध्ये तुम्ही चंद्रिकाचा जर विषय म्हटला तर आपण एक समोर फ्लॅट आणि समोरून आडवी टाकली, यांना पण आपल्याला चांगला रिझल्ट भेटलेला आहे बरं. म्हणजे सहसा आपण कसं टाकतो, आता ही जी फ्लॅट तुम्ही बघताय ना, समोरच आपण फ्लॅट टाकतो, पण आपण ह्यावेळेस तसं नाही केलं, आपण ही फ्लॅट टाकली आणि समोरची त्याला अपोजिट म्हणजे आडवी टाकलेली. ह्यामध्ये काय होतं, आळ्यांचा विषय असा असतो की त्यांना लवकर गुंतवणूक लागते की ज्यांना तो कोस तयार करायला, म्हणजे जेवढ्या लवकर गुंतन ना तेवढ्या लवकर त्या कोस तयार करत असतात. साहजिक गोष्ट आहे. त्यामुळे आपण ह्या वेळेस असं ट्राय केलं तर फर्स्टला तुम्ही बघताय उभ्या आहे आणि समोरून अशा आडव्या ठेवलं आहे, म्हणजे त्या आळ्या गुंतल्यानंतर त्या लवकर कोस तयार करतात. म्हणजे आम्ही असा पण जुगाड केला होता आणि तो सक्सेस ठरला. म्हणजे मागच्या बॅचपेक्षा ह्या बॅचला आम्हाला चांगलं त्यामध्ये कोस आळ्यांनी झालेला दिसतोय. आता ही जी चंद्रिका तुम्ही बघितलं ना, एका चंद्रिकाला जरी म्हटलं तर 2-3 किलो जरी कोस निघाला तर खूप बेटर आहे. विचार करा, म्हणजे हे मी तुम्हाला सांगालच की आपला कोस वगैरे कसा होतोय. मार्केटचा व्हिडिओ लय इम्पॉर्टंट होणार आहे ह्या सिच्युएशनला, त्यामुळे सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की हे जो विषय आहे ना मार्केटचा, हे तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगाल. कारण की थंडीमध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या, रेशीम शेतकऱ्यांचे बॅच फेल होत आहे. फेल होण्याचं कारण मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगालच. आणि अशा प्रकारे आपण बाजीवरती कोस टाकतो जेणेकरून त्याला आणखी हवा लागेल आणि प्रॉपर पद्धतीने तो वाळेल म्हणून. आता ह्यामध्ये आता ही बाज सगळी भरणार, मी तुम्हाला थोड्या वेळानं अपडेट देईलच की आपली बाज वगैरे किती भरती आहे काय वगैरे. आणि कोस आता सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण कोस किती डिवाइडमध्ये वेचतोय त्या कोसला. आता सांगायचं म्हटलं तर कोसला आपण 3 डिवाइडमध्ये वेचतो. एक वरचा सगळ्यात मोठा, मधातला मीडियम आणि सगळ्यात खालचा बारीक आहे. मधातला जो मीडियम आहे याला मार्केटला चांगला भाव लागतो, अशा टाईपमध्ये आपण वेचतो. व्यापारी जे हे मधातला मीडियम बघत असतात आणि हा टाईपमधला मीडियम बघितल्यानंतर तो भाव ठरतात आणि भाव लागतो त्यांना.